हाय सगळ्यांना नमस्कार. काय काल पण व्हिडिओ टाकले नव्हता, काल काय कामाने झालंच नाही. तर म्हटलं चला आता मशीनवर बसले बसले व्हिडिओ बनवूया. तर आज सुट्टी ना रविवारची आरीवर्कला, तर आहे आमची तर आरीवर्क चालू झाले. तर जाते मी, सामान पण घेतले आरीवर्कचं, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बनवील मी, काय काय शिकवलंय काय नाही. तर चालले बघा, साड्या आल्यात पिको फॉलला. तर आज पाच सहा साड्या करायच्यात बघा मला पिको फॉलच्या. तर स्वयंपाक ही धुणं भांडी सगळं आवरून सगळं झाले. आता म्हटलं बसावा. तर तुम्ही किती घेता पिको फॉलचे मला सांगा, कारण आता वाढलेत ना भाव पार्लरचे ह्याचे. म्हटलं चला, कसं वाड्या वस्त्यांवरती गावात शहरात जरा फरकच राहतो ना सगळ्या गोष्टीचा. मग म्हटलं चला आल्यात पाच सहा साड्या, म्हणलं आज सुट्टी करूया. पुन्हा मग दोन ते चार क्लास असतो, मग काय होत नाही. तिथनं येऊन पुन्हा घरचंच काम सकाळ संध्याकाळचं. म्हणलं आता चला काढूया एक छोटासा व्हिडिओ. झाली आमच्या बहिणींची काम. मोबाईल पडला काय तर ठेवायला लागतं या. काय चालल्यात, फॉल पिको करते या. ऊन पण पडलंय बाहेर कडक. बघा एवढ्या साड्या आल्यात अजून, एक दोन तीन एक चार आणि एक पाच, अशा करून पाच साड्या आल्यात बघा. ती एक मशीनवरची, ही एक चंद्रकोरची साडी आली बघा, चंद्रकोर छान आहे ना कलर. म्हटलं चला असाच काढला छोटासा व्हिडिओ. फॉल पण इस्त्री करून झाल्यात, अजून दोन साड्या आल्यात. ते फॉल टाकल्यात वाळायला, सगळ्या बॉबिन भरून घेतलेत. म्हटलं चला घेऊया करून. केलं वेळ काढला तर होते, नाही तर आजचं उद्या उद्या काल तर काहीच झालं नाही करणं. म्हटलं चला आता तर करूया. चालले आरी वर्कचं पण दाखवते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. रिंग स्टँड वगैरे सगळं घेतले, सुई घेतली, दोरा घेतलेला आहे. आता करायचं म्हटलं तर सामान आपल्याकडे पाहिजेत, तर चला म्हटलं करूया. निदान आपलं आपलं तर होईल, आपलं आपल्या मुलीचं बहिणीचं वगैरे आपण करू शकतो हौसने, आपल्याला येतंय म्हणल्या गिऱ्हाईकाचं काय. <laughs> तर चला असाच काढला छोटासा व्हिडिओ. तोपर्यंत बाय, आणि व्हिडिओ बघत जावा. तुमचे व्हिडिओ लाईकने आम्हाला मला तर खूप भारी वाटतं. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. तर धनश्रीचा फॉल आहे आणि धनश्रीचे रिळे खूप छान दोरा असतो आणि फॉल पण मस्त असतात धनश्रीचे कॉटनचे. त्याला प्रेस करून इस्त्री करून वापरायला नाही, बसवायला पण त्रास होत नाही. तोपर्यंत बाय, असाच काढला व्हिडिओ. तोपर्यंत बाय सगळ्यांना.